नमस्कार, आज आपण बनवत आहोत चिकन थाळी. त्यासाठी आपण इथे चिकन घेतलं आहे. आपण पहिले सुकं चिकन मॅरिनेट करून घेणार आहोत. हे सुकं चिकनसाठी आपण चिकन घेतलं आहे. आता याला आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचं आहे. चला तर मग मॅरिनेट करून घेऊया. सुकं चिकन आणि रस्सा आपण एकदम सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. त्यासाठी मी ते अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे आणि थोडंसं पुदिनाही टाकला आहे, ते ॲड करणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये 2 चमचे लाल तिखट ॲड करणार आहोत. त्यानंतर आपण 1 चमचा धणेपूड ॲड करणार आहोत, अर्धा चमचा हळद. त्यानंतर आपल्याला चिकन मसाला ॲड करायचा आहे. हा 1.5 चमचे चिकन मसाला आहे. त्यानंतर मी कश्मीरी लाल मिरची अर्धा चमचा ॲड करणार आहे. आपल्याला चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. त्यानंतर आपण हे दही ॲड करणार आहोत. दही मी 4 चमचे घेतलं आहे. आता यामध्येच मी पाव चमचा ओवा ॲड करणार आहे. त्यानंतर आपण इथे कोथिंबीर बारीक कट करून घेतली आहे आणि पुदिन्याची 7-8 पानं बारीक कट करून घेतली आहेत, ती ॲड करणार आहोत. त्यानंतर थोडासा वरून लिंबू आपण धुतानाही ॲड केला होता म्हणून आता थोडासाच ॲड करणार आहे. 1 चमचा होईल एवढं तेल. आता हे सगळं आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला चिकन प्रॉपर असं मॅरिनेट करून घ्यायचं आहे. पूर्ण चिकन आपल्याला व्यवस्थित असं या साहित्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण मसाले ॲड केले त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण चिकन आपण व्यवस्थित मॅरिनेट करून घेतलं आहे. मी तुम्हाला एकदा जवळून दाखवते. आता चिकन आपल्याला अर्धा तासासाठी बाजूला ठेवायचं आहे. सुकं चिकनचं मॅरिनेशन झालं आहे. आता आपण रस्स्यासाठी जे चिकन घेतलं आहे त्याचं मॅरिनेशन करणार आहोत. त्यासाठी मी इथे हे चिकन घेतलं आहे. यामध्ये जास्त हड्डीचा भाग आहे, तुम्ही बघू शकता. यामध्ये मी हा 1 चमचा अद्रक लसूण पुदिन्याची पेस्ट घेणार आहे. त्यानंतर आपल्याला 2 चमचे लाल तिखट ॲड करायचं आहे.
त्यानंतर आपण यामध्ये धने पावडर ॲड करणार आहोत 1 चमचा, अर्धा चमचा हळद. त्यानंतर आपल्याला हा चिकन मसाला ॲड करायचा आहे, जो मी 1.5 चमचा घेतला आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. कश्मीरी लाल मिरची पावडर राहून गेली होती, ती आपण अर्धा चमचा ॲड करणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं ॲड करणार आहोत. कोथिंबीर आणि पुदिना आपण बारीक कापून घेतलं आहे. 1 चमचा तेल आणि आता आपण थोडासा लिंबू वरून पिळून यामध्ये ॲड करणार आहोत. आता आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जेवढं मॅरिनेशन व्यवस्थित असेल तेवढं चिकन छान बनतं. आपण रशासाठी जे चिकन घेतलं होतं त्याचंही मॅरिनेशन करून घेतलं आहे. आता ते मी 15 मिनिटासाठी बाजूला ठेवणार आहे. त्यानंतर आपण याचा रस्सा बनवून घेऊ. आता आपण भात बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा कप तांदूळ घेतले आहेत, ते मी या भांड्यामध्ये ॲड करते आणि आता ते तांदूळ आपण धुवून घेणार आहोत. तांदूळ मी 4 वेळा स्वच्छ धुवून घेतले आहे. आता आपल्याला यामध्ये थोडं पाणी ॲड करायचं आहे. तांदळाच्या पाण्याचं मेजरमेंट अशा प्रकारे घ्यायचं. मी एवढं पाणी ॲड केलं आहे, हे या तांदळांसाठी परफेक्ट आहे. जर जास्त पाणी ॲड केलं तर भात चिवट होऊ शकतो. भांडं मी गॅसवर ठेवलं आहे. भात पूर्ण रेडी आहे, मी दाखवते तुम्हाला. पूर्ण भात शिजला आहे. इथे आपण हे वड्यांचं पीठ ठेवलं आहे. वड्यांच्या पिठाचा मी व्हिडिओ केला नाही आहे, पण व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवर येईल. मी लवकरच कशा प्रकारे वड्यांचं पीठ ठेवतात ते तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण या पिठाला दम देणार आहोत. जसा मी गॅसवर गरम करून घेतला आहे तो आपल्याला अशा प्रकारे ठेवून द्यायचा आहे आणि हे झाकण ठेवून असं बंद करायचं आहे, म्हणजे याला कोळशाचा छान असा स्वाद उतरतो. तुम्ही जेव्हा हे वडे बनवता तेव्हा वड्यांना छान अशी चव येते या कोळशामुळे. म्हणजे याचा पूर्ण असं आपण कसं दम देतो चिकनला त्या पद्धतीनेच हे वडेही लागतात. नक्की ट्राय करा. माझी आजी, माझी आई अशीच बनवते. आता आपण चिकन रस्सा बनवत आहोत. त्यासाठी मी हे चिकन रश्श्याचं जे मॅरिनेट केलेलं चिकन होतं ते घेतलं आहे. छान असं मॅरिनेट झालं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि इथे मी पातेलं गरम करायला ठेवलं आहे. पातेलंही गरम झालं आहे. आता आपल्याला पातेल्यामध्ये हे तेल ॲड करायचं आहे.
मी 3 चमचे तेल घेतलं आहे. तेलावर आपल्याला ही साल काढून घेतलेली लसूण ॲड करायची आहे. गॅसची फ्लेम पूर्ण लो करायची आहे. आता आपण पाव चमचा कश्मीरी लाल मिरची पावडर ॲड करणार आहोत. ही यासाठी ॲड करायची आहे, कलर छान येतो. आणि आता आपण चिकन ॲड करणार आहोत. चिकन आपल्याला फोडणीमध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त लसणीमध्ये जेव्हा आपण चिकन बनवतो तेव्हा त्याची टेस्ट फार छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता यावर मी हे झाकण ठेवणार आहे आणि ह्याला 5 मिनटं शिजून घेणार आहे. चिकनमध्ये तुम्ही सुरुवातीलाच जर पाणी ॲड केलं तर चिकनला तेवढी टेस्ट येत नाही. तुम्ही अशा पद्धतीने नक्की हे चिकन बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. याची टेस्ट फार छान लागते. आम्हाला चिकनमध्ये कांदा आणि टोमॅटो आवडत नाही म्हणून मी हे ॲड केलं नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ॲड करू शकता. मी फक्त लसणावर बनवते, पण ते फार छान लागतं, त्याची टेस्ट अप्रतिम लागते. चिकन आता आपण ओपन करून बघूया. तुम्ही पाहू शकता चिकनला छान असा कलरही आला आहे आणि चिकन छान असं शिजलंही आहे. आता आपल्याला यामध्ये आपण तयार केलेलं हे वाटण ॲड करायचं आहे. वाटण मी कशा प्रकारे बनवून घेतलं आहे ते सांगते. 4 कांदे कापून ते भाजून घेतले आहेत. पाववाटी खोबरं मी किसून ते भाजून घेतलं आहे. अद्रक, लसूण, कोथिंबीर घेतली आहे आणि 1 चमचा धणे पावडर घेतली आहे आणि गरम मसाले घेतले आहेत. गरम मसाले तुम्ही फोडणीलाही टाकू शकता, पण मी वाटणामध्ये थोडेसे ॲड केले आहेत. आता मी हे वाटण यामध्ये ॲड करते. मी 3 चमचे वाटण ॲड करणार आहे. मी छोट्या चमच्याने हे वाटण ॲड केलं आहे, तुम्ही मोठ्या चमच्याने 3 चमचे होईल एवढं वाटण ॲड करा. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण चिकनमध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. मी वाटण पूर्ण मिक्स करून घेतलं आहे चिकनमध्ये. थोडीशी कोथिंबीर आणि आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी ॲड करायचं आहे. मी 1 ग्लास पाणी ॲड करते. आता हे पूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर वाटण अजून हवं असेल तर तुम्ही 1-2 चमचे वाढवूही शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. पाणी ॲड करून झालं आहे. आता आपल्याला यामध्ये मीठ ॲड करायचं आहे. आपल्याला लक्षात ठेवायचं आहे की मीठ आपण अगोदरही मॅरिनेशनच्या वेळेस ॲड केलं होतं. पुन्हा एकदा हे सगळं मिक्स करून घ्यायचं. झाकण ठेवून आपल्याला हे 15 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. हे शिजेपर्यंत आपण चिकन सुकं बनवून घेणार आहोत. चिकन सुकंसाठी मी इथे पॅन गरम करत ठेवला आहे. पॅनमध्ये आपल्याला थोडंसं तेल ॲड करायचं आहे.
इथे आपण जे आपण सुकं चिकन बनवण्यासाठी मॅरिनेशन केलेलं होतं चिकन ते घेतलं आहे. यातलं मी थोडंसं चिकन तुम्हाला फ्राय करून दाखवते, बाकीचं मी ठेवून देणार आहे. चला तर मग फ्राय करून घेऊया. हे चिकन तुम्ही जेवढं मॅरिनेशन करून जास्त वेळ ठेवाल तेवढी याची चव वाढते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आता यातलं चिकन आपल्याला यामध्ये ॲड करायचं. मी डायरेक्ट चिकन तेलावर ॲड केलं आहे, त्याच्यामध्ये काहीही ॲड केलं नाही आहे, कारण आपण ऑलरेडी सगळं ॲड केलं आहे. आणि हे आपल्याला लो फ्लेमवर शिजवून घ्यायचं आहे. आपण सुकं चिकन बनवताना त्यावर झाकण ठेवणार नाही आहोत. आपण यावर झाकण ठेवलं तर याला दह्याचं मॅरिनेशन असतं, म्हणून त्या चिकनला झाकण ठेवल्यावर सगळं पाणी सुटतं आणि याला प्रॉपर अशी कोटिंग येत नाही. चिकनला आपल्याला सारखं ढवळत राहायचं नाही, नाहीतर हे प्रॉपर शिजलं जात नाही. तुम्ही पाहू शकता याला अशा प्रकारे हे शिजलं गेलं पाहिजे. आता आपल्याला वडे बनवून घ्यायचे आहेत, त्यासाठी मी इथे तेल गरम करत ठेवलं आहे. हे आपलं पीठ आहे. आता आपण वडे बनवणार आहोत. या फडक्यावर असं पाणी लावून घ्यायचं आहे. त्यानंतर ह्यातलं थोडंसं पीठ घ्यायचं आहे, त्याचं असं गोल राऊंड करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे पीठ असं या फडक्यावर थोडं आपटायचं आहे आणि याला असं गोल राऊंड राऊंड करायचं आहे आणि इथे असा याला एक होल द्यायचा आहे. आता हे आपल्याला असं उचलून घ्यायचं आहे. इझिली निघतं हे, मी दाखवते तुम्हाला. यामध्ये मी कांदाही ॲड केला आहे, तुम्हाला नको हवे असेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता आपल्याला हा वडा यामध्ये सोडून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता वडे तळताना गॅसची फ्लेम हाय टू मीडियम अशी ठेवायची आहे. जास्त फास्टही नाही, जास्त लोही नाही. मीडियम फ्लेमवर आपल्याला वडे तळून घ्यायचे आहेत. दाखवते तुम्हाला वडा एक. अशा पद्धतीने हे तयार होतात. अशा पद्धतीनेच मी सगळे वडे तयार करून घेणार आहे. एवढे वडे मी तयार करून घेतले आहेत. तुम्हाला जर वडे जास्त फुगलेले हवे असतील तर तुम्ही पीठ रात्री मळून ठेवा, म्हणजे हे वडे छान असे फुगतात, म्हणजे पीठ छान असं फुगून येतं आणि वडेही छान बनतात. आपण इथे कोशिंबीर बनवत आहोत, त्यासाठी मी टोमॅटो स्लाइसमध्ये कापून घेतला आहे, कांदाही स्लाइसमध्ये कापून घेतला आहे आणि कोबीही कापून घेतली आहे स्लाइसमध्येच. थोडंसं मी मीठ ॲड करणार आहे, चिमूटभर लाल तिखट, चिमूटभर काळी मिरी, आणि थोडंसं वरून लिंबू. हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण हे सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण प्लेटिंग करून घेणार आहोत. आपण आता यावर थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहोत. यावर मी केली आहेत, अजून थोडी करते. थोडी कोशिंबीरवरही आपण करणार आहोत कोथिंबीर ॲड. इथे आपण भात बनवून घेतला आहे, रस्साही बनवून घेतला, सुकं चिकन मी एकदमच सुकं केलं आहे, ड्राय असं. वडे आणि कोशिंबीर बनवून घेतली आहे. मी ताट तयार करून घेते. सगळ्यात आधी इकडे थोडंसं हे मीठ ठेवते, त्यानंतर कोशिंबीर, त्यानंतर पुन्हा अख्खा कांदा, हे ऑप्शनल आहे, लिंबू, त्यानंतर हे रसा चिकन, थोडीशी वरून कोथिंबीर, त्यानंतर चिकन सुकं. मी एकदम सुकं केलं आहे, ग्रेव्ही ठेवली नाही आहे, ते ठेवणार आहे. त्यानंतर वडे, त्यानंतर हा भात. आपली चिकन थाळी तयार आहे, तुम्ही पाहू शकता. चिकन थाळी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही नक्की अशा पद्धतीने ही थाळी बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल, तुमच्या घरच्यांनाही नक्की आवडेल. कोकण स्पेशल चिकन थाळी खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा, तुमच्या घरच्यांना, मुलांना आणि तुम्हालाही नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Thank you.